Good evening friends, पुन्हा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, दररोज दैनंदिन जीवनामध्ये आपण बघत असतो, हजारो नवयुवक, नवयुवती किंवा ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे, ज्यांच्या ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएट कंप्लीट झालेलं आहे, तर असे सर्व माझे भाऊ बहीण, आपण सर्वजण नोकरीच्या शोधात असतो. मग नोकरीच्या शोधात असताना जेव्हा आपण इंटरव्ह्यू देतो किंवा आपली इंटरव्ह्यू जेव्हा घेतली जाते, तर आपली इंटरव्ह्यू ही इंग्रजी भाषेत घेतली जाते. मग आपल्याला अकॅडमिक विषय जे असतात त्या विषयांमध्ये 90% असतात, 95% असतात, 99% असतात, प्रत्येक विषयामध्ये चांगले गुण असतात. पण जेव्हा आपण इंटरव्ह्यू देतो किंवा आपली इंटरव्ह्यू घेतली जाते, at the same time many students are there, they are unable to give answer in English. इंग्रजीमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तर ते देऊ शकत नाही. They have a 95%, they have a 90%, they have a 85% in academic excellence, but somewhere they are unable to talk in English, they are unable to communicate in English. मग असं होऊ नये, त्यासाठी प्रत्येकाला इंग्रजी शिकता यावी. मग तो गावाचा विद्यार्थी असेल, शहराचा विद्यार्थी असेल, कुणीही असेल, या जगात कुणीही शिकू शकतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, प्रत्येकाने स्वतःला कमी समजू नये. प्रत्येकाला देवाने काही ना काही कला दिलेली आहे, पण एखादी नवीन गोष्ट शिकायची आहे तर it will take time, ती गोष्ट वेळ घेत असते. मग तो आपला संयम असला पाहिजे आणि दररोज आपला सराव असला पाहिजे. तर चला, वेळ न दवडता आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आपण म्हणत असतो माझ्याकडे कार होती. यापूर्वी मी जो व्हिडिओ शिकवला त्याच्यात असं म्हटलं होतं माझ्याकडे कार आहे, पण मी आज काय म्हणत आहे, माझ्याकडे कार होती, तिच्याकडे बंगला होता, आमच्याकडे स्वतःचे घर होतं, तिला ताप होती, त्याला सर्दी होती, त्याच्याकडे सायकल होती, आमच्या शेजाऱ्यांकडे कार होती, होती म्हणतोय मी. मग अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर how can we, आपण कसं बोलू शकतो, how can we make practice, आपण सराव कसा करू शकतो. बघा विद्यार्थी मित्रो, जीवनात किंवा या जगात आपल्याला कोणतीही गोष्ट जर शिकायची असेल ना तर rules and regulations are mandatory.
नियम फार महत्वाचे असतात आणि if we will cross rules and regulation, then we can come into problem, then we can come in problem, not into in. आपण अडचणीत येऊ शकतो. म्हणून नियमांचा उपयोग करा, शिस्तीचं पालन करा आणि डिसिप्लिन जो फॉलो करतो, म्हणजे शिस्त जो फॉलो करतो, he or she will not face single problem in their coming life, in their coming days, in their coming journey, we can say, right? तर हे अशा प्रकारची वाक्य मराठीतून इंग्रजीमध्ये कसे करतात ते मी तुम्हाला शिकवत आहे. म्हणजे थोडक्यात मी आज तुम्हाला Had कसा वापरतात, हॅडच्या मदतीने वाक्य कशी बनवतात ते मी शिकवत आहे. कारण की काय, we people are Marathian, our mother tongue is a Marathi. आपली मातृभाषा काय आहे? मराठी आहे. आपण लहानपणापासून आपल्या आई वडिलांनी, आपल्या शिक्षकांनी आपल्याला मराठीतून शिकवलं. मराठी आपली आई आहे आणि इंग्रजी ही आपली मावशी आहे, मी नेहमी सांगतो. मग आई जितकं प्रेम करतं का तितकं मावशी करत नाही. पण आपल्याला आई जितकी माहिती आहे, आपल्याला आईचं जितकं नॉलेज आहे, जितकं ज्ञान आहे, तितकं आजच्या काळामध्ये मावशीचं सुद्धा नॉलेज असलं पाहिजे, म्हणजे इंग्रजी भाषेचं सुद्धा नॉलेज असलं पाहिजे. Because English language is not only any state language, it is a language of international level. It is a language which is use in international level, out of country. समजतंय ना? मग इंग्रजीचं इतकं महत्व असताना आपण का मागे राहावं? म्हणून अशा प्रकारची वाक्य कशी बोलतात, अशा प्रकारच्या वाक्यामध्ये हॅडचा उपयोग कसा करतात, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. राईट? इकडे लक्ष द्या. पहिलं वाक्य आहे, माझ्याकडे गेल्या वर्षी निळी कार होती, पण आज नाही. म्हणजे मी विकली असेल यदा कदाचित ती. राईट? माझ्याकडे गेल्या वर्षी निळी कार होती. मग तुम्ही म्हणणार वाक्य खूप मोठं दिसत आहे. वाक्य लहान असो की मोठं असो, don't think about sentence, don't think about the sentence, think about sense only. म्हणजे त्या वाक्याचा अर्थ काय येतो, ते वाक्य आपल्याला कोणता अर्थ देते, कोणती सेन्स देते, त्याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. बघा, माझ्याकडे गेल्या वर्षी निळी कार होती. मग आता माझ्या म्हणजे काय? I, right? आणि कडे आणि होती, लक्षात घ्या बघा, हा कडे शब्द आणि होतीसाठी काय वापरायचं? Had. I had निळी कार हा एक शब्द आहे. मग निळी म्हणजे काय? A blue, a blue car. लक्षात घ्या, माझ्यासाठी काय घेतलं मी? आय. माझ्यासाठी आय, कडे आणि होती मिळून काय? Had. निळी कार, अ ब्ल्यू कार. गेल्या वर्षी हा एक शब्द आहे, लास्ट इयर, बस इतकं लिहा.
last year, full stop. समजते ना तुम्हाला? राईट. दुसरं वाक्य बघू, पहिलं वाक्य समजलं नसेल तर. तिला शाळेत खूप मैत्रिणी होत्या. मग आता तिला मैत्रिणी नाहीत, यदा कदाचित तिचे त्या तिच्या मैत्रिणीशी भांडण झालं असेल किंवा त्या मैत्रिणीचं लग्न झालं असेल, तिचं पण स्वतःचं लग्न झालं असेल, ही हिच्या घरी, ते त्याच्या घरी. येत आहे ना लक्षात? राईट. हा, मग तिला शाळेत खूप मैत्रिणी होत्या. मग तिला म्हणजे काय? शी, राईट. आणि होत्या म्हणजे काय? Had. She had खूप मैत्रिणी. तुम्ही अ लॉट ऑफ पण लिहू शकतात किंवा मेनी पण लिहू शकतात. अ लॉट ऑफ म्हणजे many. She had a lot of friends. Friends त साठी काय? इन. आणि शाळा म्हणजे काय? The school, right. लक्षात घ्या. तिलासाठी काय लिहिलं मी? शी. किंवा ती साठी काय लिहिलं? शी. ला आणि होत्यासाठी काय लिहिलं? Had. खूप मैत्रिणी, अ लॉट ऑफ फ्रेंड्स. त साठी काय? इन. आणि शाळा म्हणजे इन the school. म्हणजे she had a lot of friends in the school, right. त्याच्यानंतर बघा, त्यांच्याकडे बागेसह मोठे घर होते. त्यांच्याकडे बागेसह मोठे घर होते. आता या 21व्या शतकामध्ये इंटरनेटच्या किंवा टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये प्रत्येकाला वाटतं घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. बरोबर आहे की नाही? मग प्रत्येकाला वाटतं की आपलं छोटंसं घर असावं, घरासमोर पार्किंग असावी, घरासमोर छोटासा बगीचा असावा. मग हे त्या प्रकारचे वाक्य लक्षात घ्या इकडे. त्यांच्याकडे बागेसह, बाग म्हणजे गार्डन, त्यांच्याकडे बागेसह मोठे घर होते. आता ह्या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसं होतं हॅडच्या मदतीने बघू. इकडे लक्ष द्या. त्यांच्या म्हणजे काय? दे. एकापेक्षा जास्त आहेत ना. आणि कडे आणि होतेसाठी काय लिहिणार? Had. They had मोठे घर, अ बिग हाऊस. इथपर्यंत कळलं तुम्हाला? लक्षात घ्या. त्यांच्या म्हणजे दे, कडे आणि होतेसाठी Had, मोठे घर म्हणजे अ बिग हाऊस. आता सह म्हणजे काय? विथ. मग आता तुम्ही म्हणणार डायरेक्ट इथं विथ कसा वापरला असं तुम्ही? मी प्रिपोजिशनवर एक व्हिडिओ बनवलेला आहे. विथ हे काय आहे? प्रिपोजिशन आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला तर विथ कुठं वापरतात हे तुम्हाला कळेल. म्हणून बघा, they had a big house with the garden.
Full stop. Are you getting? Are you enjoying my videos? समजतंय ना तुम्हाला? खूप सोप्या पद्धतीने बघा विद्यार्थी मित्र, या फळ्याच्या जोरावर आणि या खडूच्या जोरावर आणि तुमच्या आशीर्वादावर बरं का, लक्षात घ्या, I am using my mind, I am using my head. I don't have any kind of vanity. मला गर्व नाही, पण मला एक आनंद आहे, मला एक आनंद आहे. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, लक्षात घ्या बरं का, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी तुम्ही सगळ्या मित्रांनी, सगळ्या पालकांनी, माझा व्हिडिओ जे जे बघतात अशा सर्वांनी मला 1K मिळवून दिले. रिअली झुकतो मी तुमच्या जवळ, राईट? तुम्हाला नमस्कार करतो. हा आशीर्वाद आहे तुमचा. मला वाटत नव्हतं की अजून मला वाटत होतं की बरेच दिवस लागतील मला 1K पर्यंत जायला, but by your bless I reach to 1K or more than 1K, right? Thanks a lot, thanks a lot. हा, खूप खूप आभार. इकडे लक्ष द्या. पुढचे वाक्य बघा. त्याला काल डोकेदुखी होती. त्याला काल डोकेदुखी होती म्हणजे काय? काल त्याचं डोकं दुखत होतं असं त्याचा अर्थ या विद्यार्थी मित्र. मग त्या म्हणजे काय? त्याला म्हणजे काय? ही, राईट? ही. आणि होती म्हणजे काय? Had. काय? डोकेदुखी, अ हेडेक, अ हेडेक. कधी कधी मी लिहिलेलं जर तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल ना, तर झूम करत चला विद्यार्थी मित्र. तसेच सगळ्या पालकांना माझी विनंती बरं का, He had a headache केव्हा? काल. इथे येस्टरडे लिहा, राईट? बघा, He had a headache yesterday. काल त्याचं डोकं दुखत होतं, मग त्याने गोळी वगैरे घेतली असेल तर आता राहिलं, बरं वाटतंय त्याला, असं त्याच्या अर्थ आहे. त्याच्यानंतर पुढचे वाक्य बघा. त्याचे बालपण कठीण होते. म्हणजे तो जेव्हा लहान होता का, त्याने खूप गरिबीत दिवस काढले विद्यार्थी मित्र. पण तो शिकला, त्याला नोकरी लागली असेल, मग त्याचे थोडे चांगले दिवस आले असतील. पण तो म्हणताना काय म्हणते? त्याचे बालपण कठीण होते, राईट? मग बघा, त्याचे म्हणजे काय? ही. होते म्हणजे काय? Had. हा, he had. कठीण म्हणजे काय? A difficult. He had a difficult. बालपण म्हणजे काय? चाइल्डहुड. मग तुम्ही म्हणणार, सर तुम्ही एवढं फटाफट प्रत्येक शब्दाला शब्द कसा लिहितात? व्होकॅबलरी यायला पाहिजे आपल्याला. मग व्होकॅबलरी येण्यासाठी, प्रत्येक क्षेत्राचे शब्द आपल्याला माहिती होण्यासाठी मी कमीत कमी 10 ते 15 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असे व्हिडिओ बनवलेले आहेत.
की किचनमध्ये कोणत्या वस्तूला काय म्हणतात, दवाखान्यामध्ये जे काही <clears throat> साहित्य असतील त्याला काय म्हणतात, पालेभाज्यांमध्ये कोणत्या पालेभाजीला काय म्हणतात, पक्ष्यांमध्ये कोणत्या पक्षाला काय म्हणतात, विषयांची नावं असतील त्या विषयांमध्ये कोणत्या विषयाला काय म्हणतात, याच्यावर अशी स्पेशल व्होकॅब्युलरीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही बघा, हजारो शब्द पाठ होतील तुमचे एका वर्षाला, राईट? त्याची डॉक्टरांशी भेट होती. मग भेट या ठिकाणी आपण अपॉइंटमेंट या अर्थाने घेतोय. आपण म्हणतो ना, डॉक्टरांशी माझी अपॉइंटमेंट आहे, मुख्याध्यापकांशी माझी अपॉइंटमेंट आहे, माझ्या नातेवाईकांशी माझी अपॉइंटमेंट आहे, असं म्हणतो ना आपण. मग बघा, त्याची डॉक्टरांशी भेट होती. त्याची म्हणजे काय? ही. होती म्हणजे काय? Had. भेट म्हणजे काय? An appointment. Appointment डॉक्टरांशी. हा, He had an appointment with doctor, right? सांगण्याचा अर्थ असा आहे, तुम्ही इथं म्हणणार अन अपॉइंटमेंट का लिहिलं? तर ह्या शब्दाची सुरुवात अ ने झालेली आहे, म्हणजे अ उच्चाराने, अ स्वराने. मग जेव्हा एखाद्या शब्दाची सुरुवात स्वराने होते तेव्हा त्याच्या अगोदर अन वापरतात. पण नेमकं ए कुठं वापरतात, अन कुठं वापरतात आणि द कुठं वापरतात याच्यावर मी जेव्हा आर्टिकल्सवर स्पेशल व्हिडिओ बनवणार तेव्हा तुमच्या बऱ्याचशा कॉन्सेप्ट क्लिअर होतील. तर ही होती Hadची वाक्य, राईट? मग मराठी वाक्यातून इंग्रजी वाक्य कसं बनवतात Hadच्या मदतीने हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे तुम्हाला समजलं असेल. मी स्टेप बाय स्टेप घेतलेलं आहे, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला ट्रान्सलेशन करून दिलेलं आहे. पुन्हा आपल्यासाठी काही वाक्य घेतो. हे मराठीचं आपण काय केलं? इंग्रजी. हा, लक्षात घ्या, Hadचा उपयोग शिकलो आपण आज. आता बघा, फळ्यावर मी काही वाक्य लिहित आहे, त्या वाक्यांकडे लक्ष द्या, म्हणजे अजून तुम्हाला लवकर समजेल. बघा, इकडे बघा सगळ्यांनी. मी जर असं म्हटलं, पहिलं वाक्य लिहित आहे मी, I had a chance, full stop. I had a chance, full stop. Second, Rupali had a new sari. इंग्रजीमध्ये साडीला सारी म्हणतात. हा, त्याच्यानंतर Sanket had an old book, right? त्याच्यानंतर वाक्य लिहिलं मी, Kunal had some toys. आता या चार वाक्यांचं तुम्ही निरीक्षण करा. ही वाक्य मी माझ्या मनाने लिहिलेली आहेत. You can take also your own sentences for better comprehension or understanding, I can say. लक्षात घ्या, पहिलं वाक्य काय आहे? I had chance, मला संधी होती. तोच टॉपिक घेते बरं का मी. फक्त मी पहिले काय केलं, मराठी वाक्याचं इंग्रजी करत असताना Had कसं वापरावं ते सांगत आहे. आपलं ते सांगितलं मी. आता इंग्रजी वाक्यामध्ये Had प्रत्यक्षात मी लिहून दाखवलेलं आहे. इतकाच फरक आहे हा, लक्षात घ्या. I had chance, मला संधी होती हो, पण आपण म्हणतो त्या संधीचं सोनं केलं नाही आपण. I had a chance, मला संधी होती, पण आज नाही, गेली ती संधी. Rupali had a new sari, रुपालीकडे नवीन साडी होती. होती, आता अजून नवीन दुसरे असतील, पण रुपालीकडे किंवा रुपाली जवळ नवीन साडी होती. Sanket had an old book, संकेतकडे जुने पुस्तक होते. नवे तर आहेत, पण संकेतकडे जुने पुस्तक होते हो. आणि Kunal had some toys, कुणालकडे काही खेळणी होती. कुणालकडे काही खेळणी होती, पण आज नाही. मग लक्षात घ्या, हा Had आहे, इथं Had आहे, इथं Had आहे, इथं Had आहे. मग जसं मी तुम्हाला इकडे लक्ष द्या बरं का, बारीक लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट राहायला नको. This is my effort, हा माझा प्रयत्न आहे, लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला शिकवलं पहिल्या अगोदर व्हिडिओमध्ये, have आणि have, sorry, have आणि हॅज, मग यांचा अर्थ जसा कडे किंवा जवळ असा होतो. लक्षात घ्या, have आणि हॅज यांचा अर्थ जसा कडे जवळ होतो, तसा Hadचा अर्थ देखील कडे किंवा जवळ, हा, कडे किंवा जवळ. लक्षात घ्या, कडे किंवा जवळ. पण एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, कडे किंवा जवळ, have has जे आहे ते वर्तमान काळामध्ये काय आहे माझ्याकडे ते सांगतो. जसं I have a pen, माझ्याकडे पेन आहे. पण हेच वाक्य जर मला Hadचा उपयोग करून बोलायचं असेल, I had a pen, माझ्याकडे पेन होती. मी जर असं म्हटलं She has a doll, तिच्याकडे भावली आहे. पण मी जर असं म्हटलं She had a doll, तिच्याकडे भावली होती. लक्षात घ्या, म्हणजे हा have आणि हॅज हायचा सेन्स देतो, हाय. आणि हा जो Had आहे का, हा होता, होती वगैरे याचा सेन्स देतो. इतकं लक्षात ठेवा. पुन्हा सांगतो, I had chance, माझ्याकडे संधी होती. Rupali had new sari, रुपालीकडे नवीन साडी होती. Sanket had an old book, संकेतकडे जुने पुस्तक होते. Kunal had some toys, कुणालकडे काही खेळणी होती. तर असा Hadचा उपयोग कसा करतात आणि Hadचा उपयोग करून आपण वाक्य कसे बोलू शकतो, कसे बनवू शकतो, कसे लिहू शकतो, कसे वाचू शकतो. I have given you a detail information regarding had.
Hadची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. शिका. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, माझी एक रिक्वेस्ट आहे, माझा व्हिडिओ जीवापासून बघा. तुम्ही पाहिला, तुमच्या नातेवाईकाला पाठवा, त्यांना सांगा, त्या नातेवाईकांना पाठवा, काही अडचण नाही. Nobody is perfect in this world. या जगात कधीच कोणी परिपूर्ण नाही. पण संत मंडळी म्हणून गेली की आपल्याजवळ जे चांगलं माहिती आहे का, आपल्याकडे जे चांगलं नॉलेज आहे का, ते वाटत राहो. आपण जितकं वाटणार, कुणाला काय कमेंट्स करायचे, कुणाला काय डायलॉग मारायचे आहेत, कुणाला काय टीका टिप्पणी करायची, don't think about the people. In every video I am using same sentence for you. फक्त कर्म तेरे अच्छे तो मथुरा तेरी दासी, कर्म तेरे अच्छे तो मथुरा तेरी दासी, नियत तेरी साफ तेरे घर में मथुरा काशी. म्हणजेच काय, आपलं जर चांगलं असेल, सगळ्या गोष्टी चांगल्या असतील, सैतुक असतील, तर आपल्याला देवाच्या मंदिरात जाण्याची गरज नाही. नाहीतर असं होऊ नये, घरी बाप उपाशी आहे, घरी माय उपाशी आहे आणि दररोज मी मंदिरात जातो आणि घंटा हलवतो, देवा माझ्याकडे बघ बरं थोडं. कधीच प्रसन्न होणार नाही तो. आपण म्हणतो देवा मी तुझ्या भरोश्यावर आहे, असं मी म्हणतो, देवा मी तुझ्या भरोश्यावर आहे, पण देव म्हणतो मी तुझ्या भरोश्यावर आहे, तू चांगलं कर, I am behind you, मी तुझ्या पाठीशी आहे. ओके, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा, तुम्ही शिका, नोट्स काढा. या उन्हाळ्यात आपल्याला 100% इंग्रजी बोलायची आहे, लिहायची आहे, वाचायची आहे. That's all. Thank you very much. धन्यवाद.